शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनेचा व तसेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ती यादी बघायची असेल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेतकरी मित्रांनो, त्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचाही सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ती यादी कशा प्रकारे बघायची ते सुद्धा आपल्या घरबसल्या आपण आपल्या मोबाईलवरून ती यादी बघू शकतो, डाउनलोड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे करायची संपूर्ण प्रोसेसर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक बघा. सर्वात पहिले तुम्हाला मोबाईलमधून गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, हे गुगल ॲप्लिकेशन आपण ओपन केल्यानंतर आपल्यासमोर सुद्धा अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं बघू शकता की इथं तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्च करायचं आहे PM किसान. बघू शकता की इथं तुम्हाला PM किसान इथं सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा आपण इथं सर्च करूया. आता का बघा PM किसान. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान. आता शेतकरी मित्र बघा, अशा प्रकारे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एक अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होणार आहे. म्हणजेच की PM किसान सन्मान निधी योजनाची ही ऑफिशियली साईट ओपन झालेली आहे. म्हणजेच की बघा, PM किसान योजनाची गव्हर्नमेंट साईट आहे आणि या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेच्या या साईटवर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी नेटवर्क इश्यू असल्यामुळे काही एररसुद्धा येऊ शकते. आता शेतकरी मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर आता एरर आल्यानंतर तुम्हाला रिफ्रेश केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता PM किसान सन्मान निधी योजनेची ही साईट आहे. या साईटवर तुम्ही घरबसल्या कोणत्या तारखेला PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता मिळणार आहे अशा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता बघा, जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी नसेल, तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की इथं तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशनचं सुद्धा ऑप्शन आहे. तर तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करून PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता त्यांचा लाभ घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता PM किसान सन्मान निधी योजनेचा हे 20वा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला गरजेचे आहे की eKYC करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्र बघू शकता, eKYC सुद्धा इथं ऑप्शन आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला हे आता माहीत असेलच की आता शेतकऱ्याला हे बघा 19 हप्त्याची शेतकऱ्याला हे 24 फेब्रुवारीच्या महिन्यात 2025ला हे 24 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट हे 19 हप्ता PM किसानचा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता जेव्हा 20वा हप्ता इथं लिस्टेड होते, म्हणजे की इथं आता 19 जागी 20 येणार आणि त्या 24च्या जागी जे 20वा हप्ता कोणत्या दिवशी बँक अकाउंटवर मिळणार ते इथं त्यांची तारीख इथं सेव्ह करणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता बघा, सरकारकडून अजूनसुद्धा PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची ही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पण बघा, पण लक्षात घ्या, तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, पण त्यांची यादी आपल्याला बघू शकतो. त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला PM किसानचा 20वा हप्तासुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की बघा, KYC biometric PM Kisan registration farmer OTP. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना हे eKYC करणे खूप इम्पॉर्टंट आहे, गरजेचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, खाली आल्यानंतर इथंसुद्धा आपला भरपूर सारे असे ऑप्शन दिलेले आहे eKYCचं, न्यू फार्मर रजिस्ट्रेशनचं. जर तुम्हाला आतापर्यंत PM किसान सन्मान निधी योजनेचे किती हप्ते मिळाले त्यांची यादी बघायची असेल शेतकरी मित्रांनो, बघा आता इथून बघू शकता की इथं तुम्ही स्टेटससुद्धा चेक करू शकता, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला इथं अपडेट करण्याचे ऑप्शन आहे. जर तुम्हाला PM किसानचे पैसे येत आहे किंवा नाही ते तुम्हाला SMS येत नसेल तर तुम्ही इथं PM किसानच्या मोबाईल अपडेटसुद्धा करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, इथं बेनिफिट लिस्टचं सुद्धा ऑप्शन आहे. म्हणजेच की आता इथं आपण बेनिफिट लिस्टमधून आपण PM किसान सन्मान निधी योजनाचा आपल्याला हे लाभ मिळणार की नाही या ऑप्शनवर क्लिक करून आपण त्याची यादीसुद्धा चेक करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला यादी चेक करायची असेल तर सर्वात पहिले त्या बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता बघा आपल्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, इंटरफेस ओपन झाल्यानंतर सर्वात पहिले इथं आपल्याला स्टेट निवडावं लागते. बघा इथं डिस्ट्रिक्ट निवडावं लागते, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडावं लागते, इथं ब्लॉक निवडावं लागते आणि इथं व्हिलेज निवडावं लागते. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता इंग्लिश सांगलेलं आहे, तुम्हाला मी मराठीमधून सुद्धा ट्रान्सलेशन करून सांगतो. आणि शेतकरी मित्रांनो बघा, इथं तारीखसुद्धा तुम्हाला ज्या तारखेला तुम्ही इथं यादी पाहता इथं यादी तुम्हाला म्हणजे की इथं तारीख सेव्ह करणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, आता आपण सर्वात पहिले इथं स्टेट निवडायचं, म्हणजेच की आपण आता महाराष्ट्रामध्ये राहतो. बघा हे स्टेट निवडून आता सध्या आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला इथं महाराष्ट्र निवडायचं आहे. आता बघा महाराष्ट्र निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला ते डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आता डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यानंतर आता आपण सध्या तर इथे एक डेमोमध्ये कोणताही आपण डेमोमध्ये इथं जिल्हा घेतलेला आहे, जे काय तुमचा जिल्हा आहे ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. आता इथं सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका कोणता आहे, इथं शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला तालुका निवडायचा आहे. बघा आता मी तालुकासुद्धा निवडलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता कोणत्या गावाची यादी बघायची आहे, इथं तुम्ही इथं गेट रिपोर्ट, ठीक आहे. सर्वात पहिले इथं गावाची कोणत्या गावाची यादी नाव बघायचं आहे, तर कोणत्या गावाच्या यादीचं नाव बघायचं आहे. आता तुमच्या इथं कोणतं गाव आहे ते इथं गाव निवडायचं आहे. इथं भरपूर सारे गाव आलेले आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो. याच्यात तुमचासुद्धा गाव असेल तर तो आपण एक जरी एक्झाम्पलमध्ये एक गाव निवडणार आहोत. निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघा इथं तुम्हाला आता गेट रिपोर्टला ऑप्शन बघायला मिळणार आहे, तर याच्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो क्लिक केल्यानंतर आता बघू शकता की ही PM किसान सन्मान निधी योजनेच्या ही 19 हप्त्याची यादी आहे.
या यादीत नाव असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा वरी आल्यानंतर आता ही यादी कशा प्रकारे राहते बघा. हे शेतकऱ्याचं नाव आहे बघा, हे फार्मर नेम. या यादीत तुमचं नाव बघायचं आहे. जर तुमच्या यादीत नाव असेल तर तुम्हाला PM किसानचा 20वा हप्तासुद्धा मिळणार आहे आणि या यादीत नाव नसेल तर खाली आल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपल्या इथं क्वांटिटीसुद्धा इथं बघायला मिळणार आहे. बघू शकता 1, 2, 3, 4. तर या क्वांटिटीवर क्लिक करून तुम्ही आरामशीर बघू शकता की PM किसान सन्मान निधी योजनात तुम्हाला 20वा हप्ता मिळणार की नाही मिळणार. आता बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत आहे की तुम्ही बार बार ही यादीच बघायला का सांगतात. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आता बघा PM किसान सन्मान निधीचा 19 हप्ता बऱ्याच लाभार्थ्यांना मिळाला आणि बऱ्याच लाभार्थ्याला मिळाला सुद्धा नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसानचा 19 हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला 20वा हप्तासुद्धा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता PM किसानचा जर तुम्हाला हप्ता मिळत नसेल तर काही PM किसानच्या योजनाबद्दल तुम्हाला काही अडचण जात असेल, नमो शेतकरी योजनाचा हप्तासुद्धा तुम्हाला येण्यासाठी अडचण जात असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.